मी ताईंकडे ठेवलेलं हे आणि आजच एकच आजचा पहिला दिवसच आहे. तर किती छान निघते बघा. बाजूने कडा आणि सुरीने अशी कडा काढून घेतली, अशी कट करून घेतले, सगळे बाजूने कॉर्नर लूज करून घेतले. हळूहळू आता हे अलगद काढून घ्यायचं आणि मग पुन्हा उद्या सुकत ठेवायचं हे.
आम्ही ठेवलेला.
हा मी ती असं नाही, दोघांनी पण काहीतरी हलवलं आहे.
ते जाऊ दे बघ.
हा पोर्शन कट करता करता दीदी गुड्डूच्या पोटात गेलाय. काय बोलतो गुड्डू, कसं झालं दीदी? कसं झालं दीदी? सेम आंबवडी मस्त झालं ना? इकडच आपल्या आम नाही गोड हे असतं ना, खट्टा नसतं. आता हे असं हे जे आहे ना, आता हे मी पुन्हा सुकत ठेवणार आहे उन्हामध्ये. छान झालं आहे पण मस्त. माझा म्हणजे प्लॅन हे झालं आहे. नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनल खूप मनाचं स्वागत आहे. कसे आहात सगळे? ऊन बघा किती आणि मी उन्हामध्ये ना कालचे ते आम पापडी ठेवले, दाखवते. केस वीस करले सगळे, दाखवते. ही आहे आपली आमपोळी, छान मस्त झाले. काल लगेच निघते पण छान मस्त. काल दीदी गुडूने रात्रीच्या रात्रीच लगेच टेस्ट केली, पण एक आहे ह्याच्यामध्ये गडबड झालं. ह्याच थाळीमध्ये हे दीदी दोघांपैकी कोणाकडे होतं काय माहिती नाही, ते असं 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 नाचवत नेलं असेल ना या लोकांनी, तर एवढ्या भागामध्ये व्यवस्थित झालं आहे आणि ह्या भागामध्ये एकदमच पातळ झालेलं आहे, एकदमच पातळ. हा एवढा भाग, हा एवढा भाग, हे बघा, हे इथपर्यंत असं निघते सरळ, हे बघा. पण नंतर इथून जो भाग आहे ना हा तो पातळ झाला आहे गुड्डूकडून. तर गुड्डूने व्यवस्थित असं गुड्डूने केलं आहे का दीदीने केलं आहे माहिती नाही, कारण हे व्यवस्थित निघालं आहे माझं. आणि हा एवढा भाग लगेच ह्या लोकांच्या पोटात पण गेला रात्रीच्या रात्रीचंच. तर आता हे निघत नाही, बघायला लागेल कसं काय करायला लागेल. पण छान झालं आहे, टेस्ट मस्त झाले, मस्त आंबावडी, सेम सेम आंबावडी, काहीच फरक नाही आहे. हे दोघंजणं येऊन येऊन अशा खरपुड्याकडून खातात. आता हे अजून मला ऊन, हे इकडचं ऊन गेलं ना का खाली ठेवून द्यावं लागेल. पण छान झालं आहे, नक्की ट्राय करा, मस्त झालं आहे. चलो कामाला लागूया. मस्त झालं आहे, मस्त झालं आहे. आता यांच्या नाश्त्याची तयारी करते, तर हे येतील आता थोड्या वेळाने. गुड्डू आणि यांचा नाश्ता एक असतो, दीदीचा नाश्ता वेगळा असतो, माझा नाश्ता वेगळा असतो. माझा चहा आणि पाण्यावर, चहा नाही, पाण्यावर बिस्किट, एक केळं खाते मी. आता ड्रम भरत लावला इथे. दीदी बघू आता दीदी काय खाते, पण ह्यांना एक काहीतरी नाश्ता बनवावा लागेल. दीदी सकाळी सकाळी असं भात वगैरे नाही, कधी कधी खाते, कधी कधी नाही खात, खाते नाही खाते का माहिती नाही, झोपले. गुडू तू खाशील ना भात? तो खाईल. बघते आता काहीतरी करायला लागेल नाश्त्याला. तिथपर्यंत पहिला केळं खाते आणि पाणी पिते.
आम्ही चाललो होतो भडवला हे आम्ही दिवसाला. मगाशी 5-5:30ला आलो आम्ही घरी. मी तिकडे काहीच शूट नाही केलं, कारण नाही मला ते असं वाटतं त्या हे शूट करण्याची हेच नव्हती, वेळच नव्हती ती. त्याच्यामुळे शूट काय असं काही केलं नाही मी तिथे. सगळ्यांचा आम्ही गप्पा पण होतो, फॅमिली टाईम पण केला स्पेंड, पण तिथे ते पण मी नाही शूट केलं, कारण ते फॅमिली टाईम असतो ना आमचा फॅमिली टाईम. आणि एका गोष्टीमध्ये आम्ही डिस्कशन चालू होतं, काय डिस्कशन चालू होतं, कसलं चाललं होतं ते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये समजेलच, नेक्स्ट ब्लॉगमध्ये. त्यामुळे आत्ता मी सरप्राईज तुमचं माझं हे नाही करणार आहे, पुढच्या ब्लॉगमध्ये पण समजेलच तुम्हाला. तर मी आली किती वाजता, 5-5:30ला आली. आता कपडे वगैरे आता घरी आली 5 साडेपाच, 5-5:30ला आली, हां 5 वाजता आली. म्हणजे त्यांना सोडलं स्टेशनवरती, घरी आले. आता झाडू वगैरे सगळं मारते, तर पाणी पण येईल. आणि TV लावायला अजून आपलं कोणी आलं नाही आहे. तर आत्ता ह्यांचा फोन आलेला होता मगाशी 8-8:30 वाजता, TV लावायला येतो आहे. जेव्हा तो येईल तेव्हा तुम्हाला दाखवते. आणि मग छान मस्त आपण TVवरती रात्री पिक्चर बघायचा आहे. चलो आता बघू, त्याचीच वाट बघत होतो. आम्हाला वाटलं सकाळी येईल आणि सकाळी येईल तो TV लावायला, असं चाललेलं आमचं, वाटलेलं आम्हाला. तर काय सकाळी आला नाही आहे. आत्ता वाटतं 8-8:30 वाजता येणार आहे, असं फोन आलेला आहे यांना. बघू आल्यावरती समजेल आपल्याला. आणि आत्ता जेवणाला काय करायचं तेच डोक्यावर चाललं आहे. ह्यांनी डबा तर नेला नाही आहे, कारण आम्ही तिथून आलो 5 वाजता, 5-5:15ला आलो आणि लगेच आम्ही कामावरती गेले हे. आणि त्या अगोदरच बोललेलं माझा डबा वगैरे बनवू नकोस, मी तिकडेच काहीतरी हे करेल, खाईल म्हणून. त्याच्यामुळे डबा नव्हता आज मला, आज रिलॅक्स होतं. त्यांचं दुपारचं जेवण पण आज दीदीनेच बनवलं. मी फक्त भात घालून गेलेली होती, दीदीने डाळ वगैरे दीदीनेच बनवलेली होती, मी काय बनवलं नव्हतं. आत्ता मात्र जेवण करायला लागेल. आणि कुठून याय आल्यावरती कामं करण्यात माझा जोर नसतोच. आता बघायला लागेल, काम करायला लागेल, जेवण करायला लागेल, भांडी घासायला लागतील, पाणी येईल, सगळं करायला लागेल आता. आणि आमपापडी खूप सुंदर झाले, हा छान झाले. कोणी जर केली नाही एकदा नक्की ट्राय करून बघा, मस्त झाले. सेम आंबावडी, सेम आंबावडी. पण ते अर्ध ह्या लोकांनी हे केलं ना, दीदीने आणि तिकडून असं ताट हलवलं ना, त्यामुळे ते एका साईडला सगळं गेलं आहे, असं झालं आहे. जेवढं निघत आहे तेवढं निघालं आहे, मी काढलं आहे. खूप टेस्टी झालं आहे, छान झालं आहे, मस्त झालं आहे. नक्की ट्राय करा एकदा. आणि आज अजून एक रेसिपी ट्राय करणार आहे, जर कॅपॅसिटी अंगामध्ये राहिली तर अजून एक रेसिपी ट्राय करणार आहे, ती पण तुमच्यासोबत शेअर करेल, समजेलच तुम्हाला व्हिडिओमध्ये. तर चला, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे आणि रेसिपी ती नक्की ट्राय करायची. चलो भेटू आपण पुढे.
अशी मी दिसते.
त्याला झोपणार नाही, मी तुझ्या कुशीत जाऊन झोपतो.
ही लागली आपली TV. रात्रीचे वाजलेत किती? 11:30. एक मिनिट. 11:30 वाजलेत आणि वाजलाय कोणता पिक्चर? कांतारा. स्वीटीने आमच्याकडे पाठ केले.
मला झोपू दे.
काल तुम्हाला दाखवलं, आम्ही रात्री 12:30 वाजता व्हिडिओ म्हणजे पिक्चर बघत होतो. आज सकाळपासून मी काही शूट नाही केलं, का ते पण सांगते. तर आज सकाळपासून जे आम्ही पिक्चर बघायला, म्हणजे खास काय असं काही केलं नाही आहे. जे पिक्चर बघत होतो ना TVमध्ये, हा पिक्चर, तो पिक्चर, हे हा प्रोग्राम, हे ब्लॉग, तो ब्लॉग. आणि आत्ता पण मी माझा ब्लॉग बघते. म्हणजे माझा जे माझे झालेले ब्लॉग आहेत ना, ते TVवरती मी कनेक्ट बघ लावला यूट्यूब हे करून ते बघते. काहीच म्हणजे आम्ही दुसरं काय हेच खास करून काय असं केलं नाही. मी बोललेलीच काल तुम्हाला, काल पण बोललेली, रेसिपी दाखवते, रेसिपी दाखवेन. मी शूट करणार होती रेसिपी, पण माझं म्हणजे होतं ना, नवीन वस्तू आली का आपलं सगळं सगळं तिकडे हे झालं. आत्ता पण सांगते का सकाळपासून आम्ही जे आज पण विचार केला का काल नाही बनवली रेसिपी, आज नक्की ट्राय करेन, आज नक्की म्हणजे नक्की ट्राय करणार आहे. पण तसं काहीच घडलं नाही, काहीच घडलं नाही. नुसतं जे पिक्चर, सिरियल, सिरियल तर नाहीच, पण पिक्चर, ब्लॉग, मुलांनी कार्टून, गाणी हेच चालू आहेत सकाळपासून. आणि आमचं कामं कमी ना, आज TVच जास्त चाललं आहे, TVच बघते. उद्या नवाचे 9 दिवस. आता सध्या नवीन नवीन आहे म्हणून त्याच्यामुळे बघणं होतं आहे. एकदा हे झाला का काय हे नाही होणार. दाखवते तरी मी काय बघते ते, माझाच ब्लॉग मी माझ्या TVवरती बघते. हे बघा, त्या दिराच्या हळदी होते ना, त्याचा ब्लॉग आहे ना, तो TVवरती मी बघते. जेवणाला पण आज साधं सुधंच केलेलं होतं, बटाट्याची भाजी आणि पुरी. कारण दिदीच चाललं होतं, मम्मी मला बटाट्याची भाजी आणि पुरी खायची आहे. तर मी चलो बटाट्याची भाजी आणि पुरी करते. सकाळपासून काही जास्त शूट करता नाही आलं. हेच हेच चाललं आमचं, TVचंच चाललं आहे. आणि आत्ता पण वाटतं त्याला पिक्चर बघायचं ठरलं आहे. आता कोणता पिक्चर काय ते बघायला हेच नाही. आज सकाळपासून आपलं काय चालू आहे गुड्डू? आज सकाळपासून आपलं सकाळपासून काय बघणं चालू आहे आपलं? TV, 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 picture, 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 बस, बाकी काय नाही. आता लागलं आहे ना पिक्चर बघून ठेवायचं अजून एक कोणता तरी आम्हाला. आता तो रात्री आम्हाला बघायचं आहे ना गुड्डू? कडी नको लावू, स्वीटी येईल आता. तेव्हा चला, आजचा ब्लॉग मी इथेच थांबवणार आहे. उद्या पुन्हा एका छानशा ब्लॉगमध्ये भेटायचं आहे. तेव्हा जाण्यापूर्वी चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायचं आहे, लाईक शेअर करायला विसरायचं नाही आहे. आणि हा व्हिडिओ छोटा, खूप छोटा झालेला व्हिडिओ जो आहे तो कसा वाटला ते कमेंट बॉक्स नक्की सांगा. खूपच छोटा ब्लॉग झालेला आहे. असो, पुढचा ब्लॉग तुम्हाला छान मस्त बघायला मिळेल. काय मस्त काय काय ते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये समजेलच. चलो, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye, good night.